प्रभाग समिती क्रमांक चार मिरज एस टी स्टँड शेजारी जिजामाता गार्डन शेजारी असणारे विनापरवाना सात खोके तसेच मिरज सिव्हिल हॉस्पिटल शेजारी असणारे विनापरवाना सहा खोके व आठ शेड आज जागेवर तोडण्यात आले आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखालील अतिक्रमण पथकाने दोन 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 हजार चोवीस पासून अतिक्रमण काढण्याची कारवाई करत आहेत. विनापरवाना बेकायदेशीर खोकी अतिक्रमण काढण्याची ही कारवाई सातत्याने होणार आहे. तिन्ही शहरातील अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात येणार आहे. जनसंपर्क अधिकारी.